आता आपल्याला गुगल ड्राईव्हला लिंक कशी तयार करायची या संदर्भात आपण पाहायचं. आपल्याला प्रथम जो स्तर निवडायचा आहे तोच स्तर आपण अगोदरच ठरवलेला आहे. आता यामध्ये बघा, क्षेत्र क्रमांक 2 आहे, त्यामध्ये जर आपल्याला पहिलं मानकाची लिंक तयार करायची फॉर एक्झाम्पल, तर स्तर 1 ऑलरेडी उपलब्ध आहेत, शिक्षक विद्यार्थी प्रमाणात वर्गखोल्या आहेत, सहशालेय उपक्रमासाठी वर्गखोल्यांचा आपण वापर करतो, बहुउद्देशीय हॉलमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतो, ग्रंथालय, प्रयोगशाळा ह्या सगळं आपल्याकडं आहे. म्हणून आपण स्तर क्रमांक 4 या ठिकाणी देऊ शकतो. त्यामध्ये ग्रंथालय आहे, विज्ञान कक्ष आहे, संगणक कक्ष आहे, सर्व सोयींनी युक्त असा हॉल उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे रॅम्पसुद्धा आहे CWSN विद्यार्थ्यासाठी. मग आपण हा स्तर निवडला आहे, मग त्या दृष्टीने आपण पुरावे पण गोळा केलेले आहे. मग जे काही पुरावे आपण गोळा केलेले आहे त्याचे फोटो आहे आपल्याकडे. आपल्याला काय करायचं आहे, फक्त त्याची लिंक कशी करायची, अगोदर त्याची PDF करायची आणि मग ड्राईव्हला कसं सेव्ह करायचं हे बघणार आहोत. मग सर्वप्रथम आपण CS doc scanner जे आहे हे ॲप डाउनलोड करायचं. मी तुम्हाला लिंक पाठवते डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानंतर आपण CS doc scanner जे आहे ते ओपन करणार आहोत. त्यामध्ये इथं जे कॅमेऱ्याचं चिन्ह दिसतं ते ओपन करायचं आणि आपण काय करणार आहोत, फाईल इम्पोर्ट करणार आहोत. मग फाईल इम्पोर्ट करायच्या जे आपण सेव्ह केलेलं आहे आपल्या ड्राईव्हमध्ये. जे काही फोटो आपण सेव्ह केलेले आहे ते आपण इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केले, आता याचं PDF तयार होणार आहे. आता ह्या PDFला आपल्याला नाव द्यायचं आहे, तर काय आहे हे, मानक क्रमांक 2.1 किंवा 2.1 दिलं तरी चालेल, 2.1 मधलंच आहे ना हे. मग ओके करायचं. ओके केल्यानंतर आपली ही जी फाईल आहे ही काय झालेली आहे, मानकं म्हणून सेव्ह झालेली आहे. आता ही फाईल डॉक्युमेंट काय करायचं आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आपण आपल्या ह्याच्यामध्ये हे फाईलमध्ये मानक क्रमांक 2.1 हे सेव्ह करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे डाउनलोड केलेलं मानक आहे त्याची आपल्याला लिंक तयार करायची आहे आणि ती पण कुठे तयार करायची आहे, आपल्या गुगल ड्राईव्हवर. मग आपला गुगल ड्राईव्ह जो आहे, तर गुगल ड्राईव्ह तुम्हाला अशा पद्धतीने दिसतो बघा, हे 3 ट्रायंगल आहे, तो ओपन करायचा. त्यामध्ये आपल्याला आपले जे काही अकाउंट आहे त्यातलं एक अकाउंट सिलेक्ट करायचं, जे तुम्हाला घ्यायचं आहे ते सिलेक्ट केल्यानंतर इथं प्लसचं जे फोल्डर आहे ते ओपन करायचं आणि त्या ठिकाणी आपल्या मेन फोल्डरला काय नाव द्यायचं, SQAAF स्क्वॅफ आणि क्रिएट करायचं. हे फोल्डर क्रिएट झालं. मग यामध्ये आपल्याला एक उपफोल्डर तयार करायचं. पुन्हा प्लस याच्यावर क्लिक करायचं आणि फोल्डर तयार करायचं. आता आपण मानक क्रमांक 1 तयार करत आहोत ना, मानक क्रमांक 2.1 आपण क्रिएट करत आहोत, बरोबर ना. तर मग ते क्रिएट फोल्डर केलं. आता हे फोल्डर क्रिएट केल्यानंतर आपल्याला ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला फोटो जे PDF आहे ते अपलोड करायचे आहे. मग अपलोडमध्ये यायचं. अपलोडमध्ये आत्ताच आपण रिसेंटमध्येच आपल्याला ते समोर दिसणार आहे PDF, ते सिलेक्ट करायचं. मानक क्रमांक 2 आणि जे काही आपलं आहे ते यामध्ये हे PDF upload होणार आहे. मग या पद्धतीने आता हे बघा, आपली खाली बघा फाईल दिसते अपलोड होणारी. हे मानक क्रमांक 1 अपलोड झालेला आहे. त्या अगोदर आपल्याला एक गोष्ट अजून करायची आहे की आपला हा जो स्क्वॅपचा फोल्डर तयार करतो त्याला आपल्याला मॅनेज SS करायचं आहे की सगळेजण हा बघू शकतील. मग ह्या पद्धतीने ह्या ठिकाणी SS द्यायचं आहे, म्हणजे anyone see with this link, म्हणजे प्रत्येकजण ह्या लिंकनी बघू शकणार आहे. आलं लक्षात? याला जरी तुम्ही हे केलं, पहिल्या फोल्डरला तुम्ही SS दिला तर तुमच्या सगळ्या फोल्डरला ते SS जाणार आहे. म्हणून मग तुम्ही मेन फोल्डरलाच, स्क्वॅपचं जे मेन नावाचं फोल्डर करणार आहात त्यालाच तुम्ही काय करा, SS द्या. अशा पद्धतीने आपली ही काय झालेली आता ड्राईव्हची लिंक तयार झाली. आता ही लिंक मी तयार केलेली, मग मला ही लिंक कॉपी करायची. कॉपी झाली आणि मला त्या मानकांमध्ये आपण जी स्तर ठरवला आहे त्या ठिकाणी मी ओपन करणार. हे ब्लू होतं आणि निवडलेली जी लिंक आहे ती ह्या ठिकाणी मी पेस्ट केली आणि आता सबमिट केलं. बघा, मानक क्रमांक 45 सेव्ह झालेला आहे आणि ते ब्लू रंगामध्ये झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे सगळे मानकं आहे, जे जे आपल्याला लागू आहे त्याची लिंक तयार करायची आहे. धन्यवाद.